मित्रांनो नमस्कार, मी सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो भारत ॲग्रीच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की 2024मध्ये तुम्ही सोयाबीन लावलं पाहिजे, उडीद लावला पाहिजे का मूग लावलं पाहिजे. प्रश्न सोपा आहे, परंतु जर आपण अभ्यासपूर्ण याचा विचार केला तर तुम्हाला कळेल की नेमकं काय लावायला हवं ज्याच्यामध्ये आपल्याला कमी कालावधीमध्ये कमी खर्चामध्ये चांगले पैसे मिळणार आहेत. त्यामुळे तुम्हाला देखील हा प्रश्न पडला असेल तर नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अगदी छोटा व्हिडिओ असणार आहे पण व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतर जर तुम्हाला माहिती आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच हा व्हिडिओ तुमच्या इतर शेतकऱ्यांबरोबर शेअर करा. चला तर मग सुरू करूया. आता वेगवेगळे फॅक्टर आपण तपासून पाहणार आहोत, मग आपण ठरवणार आहोत की नेमकं आपण आपल्या जमिनीनुसार, आपल्या हवामानानुसार, आपल्या भागानुसार कोणत्या पिकाची निवड करायला हवी. जर जमीन हा फॅक्टर पाहिला तर तुमच्याकडे जर भारी जमीन असेल, पाण्याचा चांगला निचरा होत असेल तर नक्कीच तुम्ही त्या ठिकाणी उडीद किंवा मूग लावू शकता. परंतु ती जर जमीन जास्त क्षारपड असेल, अत्यंत हलकी जमीन असेल तर त्या ठिकाणी तुम्ही उडीद आणि मूग लावणे टाळावे. जमीन जर मध्यम खोलीचं असेल, पाण्याचा निचरा चांगला होत असेल तर नक्कीच तुम्ही सोयाबीन पिकाची लागवड त्या ठिकाणी डोळे झाकून करू शकता. आता कालावधी या फॅक्टरचा जर विचार केला, तुम्हाला जर कमी कालावधीमध्ये पीक हवं असेल तर तुम्ही नक्कीच उडीद मूग लावू शकता, कारण 70 ते 75 दिवसामध्ये हे पीक काढलेलं येतं. पण आपण जर सोयाबीन पिकाचा विचार केला तर 100 ते 120 दिवस लागतात सोयाबीन पिकाची काढणी होण्यासाठी. आता या ठिकाणी मी तुम्हाला काही आर्थिक गणित समजावून सांगणार आहे, उडीद आणि मूग पिकाचं आणि सोयाबीन पिकाचं. बघा, उडीद आणि मूग पिकासाठी एकरी खर्च जर आपण पाहिला तर जवळपास 18,000 येतो सगळा खर्च पकडला तर. आणि सोयाबीन पिकासाठी जर एकरी खर्च आपण पाहिला, सर्व खर्च 19,000 येऊ शकतो. उडीद आणि मूग पिकामध्ये तुम्हाला एकरी उत्पादन किती मिळणार आहे? 6 ते 7 क्विंटल मिळू शकतं. आणि सोयाबीन पिकामध्ये हेच उत्पादन तुम्हाला 8 ते 10 क्विंटल मिळू शकतं. आता उडीद आणि मुगाचा निव्वळ नफा जर आपण काढला, समजा 7 क्विंटल उत्पन्न तुम्हाला मिळालेलं आहे, 8,500च्या आसपास तुम्हाला भाव मिळाला तर 59,500 रुपये तुम्हाला त्या ठिकाणी टोटल उत्पन्न मिळू शकतं. आता एकूण उत्पादन आणि खर्च वजा केला उडीद आणि मूग पिकासाठी, समजा एकूण उत्पन्न निघलेलं आहे 59,500 आणि वजा आपण खर्च केला 18,000 रुपये, जसं की मी सुरुवातीला सांगितलं होतं, तर तुम्हाला त्या ठिकाणी 41,500 रुपये निव्वळ नफा राहू शकतो उडीद आणि मूग पिकामधून. आता हेच गणित आपण सोयाबीनचं समजून घेऊया. सोयाबीन पिकामध्ये बघा, तुम्हाला समजा 10 क्विंटल उत्पन्न निघालं, 4,500 रुपये भाव मिळाला तर तुम्हाला त्या ठिकाणी 45,000 रुपये एकरी होऊ शकतात. वरच आपण जो खर्च आहे तो जर वजा केला, म्हणजे 45,000 वजा 19,000 रुपये आपण जर केले तर फक्त 26,000 रुपये तुमच्या हातामध्ये राहतात. म्हणजे निव्वळ नफा सोयाबीन पिकामधून 26,000 रुपयांचा आहे. आता इतर फॅक्टर जर आपण अजून तपासून पाहिले, म्हणजे उडीद आणि मूग पीक हे कमी कालावधीमध्ये येणारं पीक आहे, जसं की मी सांगितलं होतं 70-75 दिवसामध्ये हे काढणीला येतं. त्या ठिकाणी तुम्ही दुसरं पीक लगेच घेऊ शकता, म्हणजे काय, कांदा, भाजीपाला पिके किंवा इतर पिके तुम्ही त्या ठिकाणी लावू शकता.
उडीद मूग कमी पाण्यामध्ये येऊ शकतं, कोरडवाहू भागामध्ये, दुष्काळयुक्त भागामध्ये हे पीक चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी उगवून येऊ शकतं. आता हेच फॅक्टर आपण जर सोयाबीनला पाहिले तर सोयाबीनसाठी जरा जास्त कालावधीपर्यंत रान आपलं त्या ठिकाणी पडून राहू शकतं. पाण्याचं त्या ठिकाणी जे प्रमाण आहे ते सोयाबीनसाठी जास्त लागतं, म्हणजे जर पाऊस नाही पडला तर तुमच्याकडे शाश्वत पाणी असणं गरजेचं आहे. आणि समजा जास्त जरी पाणी झालं तर सोयाबीनला धोका आहे, परंतु उडीद आणि मूग हे पीक जास्त पाण्यामध्ये देखील त्या ठिकाणी तग धरू शकतं. तर मित्रांनो, मी तुम्हाला सर्व बाजू तुमच्यासमोर ठेवलेल्या आहेत उडीद, मूग आणि सोयाबीनच्या. आता उडीद मूग लावायचं का सोयाबीन लावायचं ते तुमच्यावर आहे. तुम्ही देखील तुमच्या बाजू सांगा की कोणतं फायद्याचं आहे, उडीद मूग लावावा का सोयाबीन लावावं. कमेंट्स बॉक्समध्ये लिहा तुमचे वेगवेगळे पैलू मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून मला देखील पिक्चर क्लिअर होईल की नेमकं शेतकऱ्यांनी यंदा म्हणजे 2024च्या खरीप हंगामामध्ये कोणतं पीक लावलं पाहिजे. चला तर हा व्हिडिओ इथेच समाप्त होतो. व्हिडिओ माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक्स, कमेंट, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, BharatAgri Marathi YouTube channel subscribe करा आणि शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून या व्हिडिओची म्हणजे व्हिडिओ अपलोड झाला या चॅनलवरती त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येतील. आणि हो, आणखीन एक महत्त्वाची सूचना, यंदा खरीप हंगामामध्ये तुम्हाला शेतीमध्ये लागणारे कोणतेही कृषी औषधे खरेदी करायची असतील तर ती तुम्ही आता घर बसल्या ऑनलाईन भारत ॲग्री ॲपमधून खरेदी करू शकता. ऑनलाईन म्हणलं की टेन्शन घेऊ नका, अतिशय सोपी पद्धत आहे. प्ले स्टोअरवरती जा, भारत ॲग्री ॲप डाउनलोड करा आणि त्या ठिकाणी कृषी दुकानाला भेट द्या. हजारो प्रोडक्ट मिळतात, मराठीमध्ये सर्व माहिती तुम्हाला लिहिलेली आहे. प्रोडक्ट कोणता आहे, त्याच्यामध्ये घटक कोणता आहे, कोणत्या पिकासाठी तो लागतो, वापराचे प्रमाण किती आहे, फायदे तोटे, किंमत, सर्व गोष्टी, डिस्काउंट वगैरे सर्व त्या ठिकाणी आहे. एकदा प्रोडक्ट पहा, एखादा प्रोडक्ट खरेदी करा, अनुभव घ्या, मग तुम्ही ठरवा की तुम्हाला लोकल मार्केटमध्ये प्रोडक्ट स्वस्त मिळतात की भारत ॲग्री ॲपमध्ये. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.